गुंड शरद मोहोळ याच्यावर शुक्रवारी पाच जानेवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास साहिल उर्फ munna polekar यानं गोळ्या झाडून हत्या केली. यानंतर पुणे पोलिसांनी या घटनेतील आठ आरोपींना अटक केली आहे. सध्या या घटनेची पुणे शहरात एकच चर्चा सुरू आहे. अशातच शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनी एका व्यक्तीची भेट घेतली आणि त्यामुळे त्यांचा हा फोटो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आता त्यांनी कुणाची भेट घेतली हे आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर शरद मोहोळ यांच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी डी पी रोडवरील पुणे शहर भाजपच्या नव्या कार्यालयाजवळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी स्वाती मोहोळ यांनी दोन दिवसांपूर्वी झालेल्या घटनेबाबत तुम्हाला भेटून सविस्तर सांगायचं असल्याची भावना व्यक्त केली. यावर देवेंद्र फडणवीस यांनी हो म्हणत त्यासाठी तुम्हाला वेळ दिला जाईल असं आश्वासन दिलं. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाहताच त्यांना अश्रू अनावर झाले. अटक करण्यात आलेल्यांपैकी सहा आरोपींना दहा जानेवारीपर्यंत आणि दोन वकिलांना आठ जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. शरद मोहोळ चालताना आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळालं होतं. त्याच्या आजूबाजूलाही काही माणसं चालत होती. अचानक डाव्या बाजूचा माणूस आणि शरद मोहोळच्या मागे असलेला माणूस बंदूक काढून शरद मोहोळवरती गोळ्या झाडतात. लगेच त्या गल्लीत एकच धावपळ माजते. तसंच शरद मोहोळ खाली कोसळतो. त्यानंतर हल्लेखोर काहीही कळायच्या आत पळून जातात. त्यानंतर दोन तीन लोक येतात, ते शरद मोहोळला उठवण्याचा प्रयत्न करतात, उचलून उभं करण्याचा प्रयत्न करतात, पण शरद मोहोळ पुन्हा कोसळतो. असं सगळं सीसीटीव्हीमध्ये पाहायला मिळालं होतं.